मनुष्य हा कसा प्राणी आहे?
मनुष्य एक असा प्राणी आहे जो झाडे तोडतो आणि झाडापासून पेपर करतो आणि पेपरवर लिहितो, झाडे जगवा झाडे लावा. मनुष्य एक असा प्राणी आहे जो स्वतः विजेचं बिल भरतो आणि स्वतः करंट खाऊन. इथं एक असं गटर आहे, त्यात तुम्ही पोहू बी शकतात आणि काही बी करू. आणि तुम्ही कायचा आवाज ऐकता? अहो, ह्यो सौताडाच आहे. काय आहे?
सौताडा.
सौताडा. तुम्ही इथून लोटाळून गेलात की तुम्ही डायरेक्ट सिंदफणाला सापडू शकता. डायरेक्ट जाळा लावून सापडावं लागेल, जाळा लावून. कसा आहे विषय इथं?
तर गाईज, हे पहिल्यांदा सगळं
तुम्ही इथं बसू बी शकता आणि उड्या मारू बी शकता. आणि पडल्यावर डायरेक्ट सिंदफणा नदीत गाठू बी शकता.
लागू.
बी होता आणि दिसला बी होता, पण नाही बी दिसला. अहो, इथं एक माणूस पडला बी होता आणि वाहून बी गेला होता. अहो, इथं एक ससा होता, पण तिथून मासा. मला असं वाटतं एखादी पोरगी आणावा आणि असं असं धरून चालावा. मला असं वाटतंय एखादी पोरगी धरावा आणि लग्नासारखं घेऊन चालावा असं असं. जर माझं लग्न झालं असतं तर मी ह्यानेच गुळणं पाणी खेळलो असतं, ह्यानेच. हा हा. आणि तुम्हाला खरंच वाटतं होय लग्न झालं? लग्न झालं असतं तुम्ही बायकोच मुंडक्यावर सोडले असते. ते बी कशी सोडले असते माहितीये का? असे मुंडक्यावर, असे असे मुडक्यात गेली असते डायरेक्ट सिंदफणा नदी. आईला खरंच राव, माझं लग्न जर झालं असतं तर माझ्या बायको सांड्यात पडली असते. पहिले खोला इथं. आईला खरंच राव, जर माझी बायको असते तर माझ्या बायकोला परत तिकडं नेलं असतं पाण्याने, मी ढकलत आहे. आपला विषयच भाऊ बायकोचा आहे. 45 वय झालंय पण अनेक लग्न नाही. जर एखादी पोरगी असती तर मुंडकच घातलं असतं ह्याच्यात. <laughs> हॅलो गाईज, हे खेकडा, ह्याचा पाय वाकडा तिकडा म्हणून ह्याला म्हणतात खेकडा. तर भावांनो, मी पुढला पेज हा काही क्षणातच धावतो. फक्त आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.